नमस्कार सगळ्यांना, श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक मंगळवारी सकाळी 11 वाजता एक विषय घेऊन आपण फेसबुकला येतोय. आजचा हा दुसरा मंगळवार आहे आणि आजचा विषय आहे आरोग्य. गेल्या वेळेस आपण शिक्षणावरती चर्चा केली, काय नाही, काय केलं पाहिजे. आज आपण आरोग्याच्या बाबतीमध्ये चर्चा करणार आहे. दुर्दैवानं माढा विधानसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या गावामध्ये एक माढा सोडलं तर ग्रामीण रुग्णालय माढा तालुक्यात तरी नाही. आणि जी शासकीय व्यवस्था आहे त्या व्यवस्थेकडे कुणाचंही लक्ष नसल्यामुळं त्या ठिकाणी इतक्या अडचणी आहेत. एक स्टाफ नाही, स्टाफ असेल तर पाण्याची सोय नाही, पाण्याची सोय असेल तर टॉयलेटची सोय नाही, सगळं असेल तर स्वच्छता नाही. आणि जर त्या गोष्टीकडे तालुक्याच्या मुख्याचं लक्ष नसेल तर मग ही सगळी सेवा ही राम भरोसे होऊन जाते. त्याचं मी तुम्हाला एकच उदाहरण सांगतो की उपळाई बुद्रुक मधल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामुळं पाणी नसल्यामुळं तिथलं ऑपरेशन थिएटर कित्येक वर्ष बंद होतं. आता 6 महिने वर्षापूर्वी ऑपरेशन थिएटर सुरू झाले. टेंभुर्णीमध्ये उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी मिळाली. टेंभुर्णीच्या नागरिकांनी, समाजसेवकांनी त्या ठिकाणी 5-4 वर्ष आंदोलन करून वगैरे ते मंजूर झालं. नेहमीप्रमाणे आपल्या आमदारांनी त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम घाई गडबडीमध्ये लोकसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर घेण्याचा कार्यक्रम उरकला. निधी कुठलाही येऊ द्या, उद्घाटन करायला नेते अग्रेसर असतात, परंतु त्यानंतर त्या काय स्टेज आहे, काय झालंय हे बघायला त्यांना कधीही वेळ नसतो. ज्याप्रमाणे शिक्षण कमिटीची कधीही बैठक घेतली नाही, त्याप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे आरोग्याच्या दृष्टीनं तालुक्यातील आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्याची बैठक कधी झाली, त्यांना बोलवलंय की त्यांना विचारलंय की काय तुम्हाला दवाखान्यामध्ये अडचणी आहेत, तुम्हाला औषधांचा पुरवठा व्यवस्थित होतो का, कर्मचारी संख्या पुरेशी आहे का, ह्या गोष्टी कधीही केलेल्या नाही.
आपण जर बघितलं आपल्या आजूबाजूला जर कधी सर्पदंश झाला किंवा कुत्रं चावलं तर त्याची लस आपल्याला मिळवण्यासाठी किती पळापळ करावं लागते. अकलूजला जावा, इंदापूरला जावा, पंढरपूरला जावा, करमाळ्याला जावा, कुठून तरी गोळा करा. ही सगळी अवस्था सरकारी आरोग्य क्षेत्राची झालेली आहे. त्यांना जर कुठल्या एखाद्या कारखान्यासाठी काही फंड आणायचा असेल, अनुदान आणायचं असेल किंवा एखाद्या ठेकेदारीच्या कामाला फंड आणायचा असेल, ते काम वाटून घ्यायचं असेल तर ही मंडळी किती चकरा मारतील याचा हिशोब सांगता येणार नाही. परंतु ज्या ज्या आरोग्य खात्याच्या ज्या काही मंजूर गोष्टी झालेल्या आहेत त्यांच्याकडे हे कधी चकरा मारून त्यासाठी निधी किंवा काही अडचणी दूर करतेत असं कधीही चित्र दिसलेलं नाही. या ठिकाणी माढा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावं जे अकलूजच्या जवळ आहेत ते अकलूजला जातात, ज्यांना इंदापूर जवळ पडतं ते इंदापूरला जातात, ज्यांना बार्शी जवळ पडतं ते बार्शीला जातात, ज्यांना सोलापूर जवळ पडतं ते सोलापूरला जातात. परंतु आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये असं एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी एखादा रुग्ण गेला तर त्याला लागणाऱ्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी मिळत आहेत असं चित्र त्या ठिकाणी नाही. मग काय होतंय, एक सरकारी आरोग्याची ही अवस्था आहे, मग खाजगी रुग्णालय का होत नाहीत? आपल्या भागामध्ये खाजगी रुग्णालय येत नाहीत त्याचं सगळ्यात पहिलं कारण आहे की माढा विधानसभा मतदारसंघामध्ये असं कुठलंही शहर नाही की जे पूर्णपणे डेव्हलप झाले, तिथं पुण्या मुंबईचा एखादा डॉक्टर येऊ शकतो, त्याच्या मुलाला शाळा उपलब्ध होऊ शकतात, त्याच्या कुटुंबाला फिरण्यासाठी एखादं उद्यान आहे किंवा त्यांना ज्या काही सुविधा पाहिजेत त्या मिळत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या डॉक्टरांना आधार पाहिजे असतो. आधार म्हणजे त्यांना पैसे पाहिजे असतात असं नाही. आज आपण बघतो की धाडसानं कुठली एखादी शस्त्रक्रिया करायची असेल तर आज डॉक्टर लोक ग्रामीण भागातले घाबरतात. त्यांना वाटतं उद्या काही कमी जास्त झालं आणि समाज आपल्या अंगावर आलं तर आपल्याला कोण आधार देणार. तर ह्या गोष्टी या ठिकाणी घडत नाहीत, म्हणून त्या ठिकाणी चांगले डॉक्टर येत नाहीत. आणि आम्हाला कारखान्याच्या बाहेर दुसरं काही दिसतच नाही. आम्हाला अजून एखादी तिसरी ब्रँच काढता आली, 2000 टनानं गाळप वाढवता आलं तर आम्ही वाढवतो, पण लोकांच्या आरोग्याचं आम्हाला काही देणं घेणं आहे अशा प्रकारचं वातावरण आपल्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये नाही. आपण बघितलं असेल करमाळा रस्त्याला एवढे अपघात झाले, त्यांना लवकर सुविधा न मिळाल्यामुळे अनेक नागरिकांचे मृत्यू झाले. आता अकलूजला बऱ्यापैकी ओघ या आपल्या परिसरातल्या लोकांचा आहे, जसा कुर्डवाडी परिसरातल्या लोकांचा बार्शीला आहे तसा आपल्या परिसरातल्या लोकांचा अकलूजला आहे. अकलूजला राजकीय अटॅचमेंट होऊ नये म्हणून गेली 5-6 वर्ष, मागच्या 5-6 वर्षाच्या काळामध्ये जाणून बुजून शेवरे ते टेंभुर्णी हा रस्ता 6-7 किलोमीटर खराब ठेवला होता आणि त्यावेळेस वेळेत सुविधा मिळाली नाही म्हणून 100 पेक्षा जास्त लोकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. सुरुवात अशी होती, करमाळा तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, बार्शी तालुका असेल, माढा तालुका असेल, या सगळ्या तालुक्यातली लोक कुर्डवाडीला वागळे हॉस्पिटलला यायची. डॉक्टर वागळे असतील, पारनाईक असतील, गद्रे असतील, असे अनेक चांगल्या प्रकारचे डॉक्टर त्या ठिकाणी होते. ज्या वेळेस हा दवाखाना बंद व्हायला लागला त्यावेळेस आमदार बबनराव शिंदे यांनी सांगितलं की मी हा दवाखाना बंद पडू देणार नाही. त्यावेळेस हा दवाखाना माढा विधानसभा मतदारसंघातच होता आणि माढा विधानसभा मतदारसंघात असला नसला तरी पण कुर्डवाडीच्या 2 किलोमीटर पासून माढा विधानसभा मतदारसंघ, माढा विधानसभा मतदारसंघातली लोक त्या ठिकाणी जातात. परंतु ते चालू करण्याच्या दृष्टीनं ह्यांनी काही केलेले नाही, कारण ह्यांना कारखानदारीतनं बाहेर बघायला वेळ नाही. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे की गेल्या 2000 सालापासून 2022 पर्यंत या ठिकाणी कोविड हाहाकार माजला. त्यावेळेस पंचायत समितीचे सभापती आमदार बबनदादांचे धाकटे युवराज होते. त्या काळामध्ये ते कुठं बाहेर आले, लोकांना काय आधार दिला, असं काही केलं नाही. भारतामध्ये सगळ्यात जास्त गाळप करणारा कारखाना, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मिळणारा कारखाना, सगळ्यांनी कोविड सेंटर उभा केली, पण ह्यांनी एक कोविड सेंटर उभा केलं नाही. परंतु गावागावामध्ये जे लोकांनी उभा केली त्यांनाच आम्हीच उभा केले असं मोठ्या युवराजांनी सांगितले. आरोग्य व्यवस्था खरं तर रामभरोसेच आहे. आरोग्याच्या दृष्टीनं कधी काहीही करण्याची ह्यांची भूमिका नाही. आज तुम्हाला मला एकच सांगायचंय की जर तुम्ही कारखानदारांना आमदार केलं, ते एवढे कारखानदारीमध्ये व्यस्त असतात की त्यांना आरोग्य, शिक्षण ह्या गोष्टीकडे बघायला वेळ नाही.
माझं सुमित हॉटेल नावाचं हॉटेल टेंभुर्णीमध्ये होतं. 2017 साली माझ्या बदनामीसाठी त्या हॉटेलवरती केस करायचा प्रयत्न केला, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेपासून मी ते हॉटेल बंद ठेवलंय. मी पण बऱ्याच वेळा या हॉटेलचं रूपांतर हॉस्पिटलमध्ये करता येतंय का हा प्रयत्न केला. आता मला थोडंसं एक क्ल्यू लागलाय की 2-4 डॉक्टर या ठिकाणी येऊन एक सुसज्ज असं अतिअद्ययावत हॉस्पिटल तयार करायचं असा आमचा मानस आहे. आणि जर सरकारी सुविधा सुद्धा जर चांगल्या मिळाल्या तर गोरगरिबांना त्या ठिकाणी पैसे घालवायची गरज पडणार नाही. परंतु आमसभा नाही, आरोग्याच्या लोकांची कधी बैठक नाही, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी कधीही चव्हाट्यावर येत नाहीत. बाहेरून डॉक्टर आणले पाहिजेत, त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, त्यांना सुविधा राहण्याच्या व्यवस्थेपासून सगळ्या केल्या पाहिजेत. आणि जे तुम्ही शेअर्स गोळा करून अनेक व्यवसाय दुसरे काढले, तसे शेअर्स जर तुम्ही या तालुक्यातल्या जनतेला एखाद्या हॉस्पिटल काढण्यासाठी मागितले असते तर मला खात्री आहे की उसाला जेवढे शेअर्स दिले त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त रक्कम त्या ठिकाणी जमा झाली असती. परंतु हे सगळं करायला तुम्हाला वेळ नाही, तुम्ही करत नाही. मी सगळ्या जनतेला कळकळीची विनंती करतो की मला तुम्ही आमदार म्हणून काम करण्यास संधी दिल्यानंतर येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये मी काहीही करून, जीवाचं रान करून कुठल्याही परिस्थितीमध्ये सुसज्ज अद्ययावत असं सर्व रोग निदान होण्यासारखं हॉस्पिटल या ठिकाणी करेन. आणि आता तुम्हाला माझी एकच विनंती आहे की प्रत्येक वेळेस मी एक विषय घेतोय, त्या विषयावरती मोजकं बोलतोय, ह्याच्यामध्ये बोलण्यासारखं खूप आहे. आता पुढच्या वेळेस जो आपला विषय राहणार आहे तो रस्ते आणि ठेकेदारी हा विषय राहणार आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्याला कळकळीची विनंती आहे की आपण एकटं न ऐकता आपण व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, जास्तीत जास्त ठिकाणी ही शेअर करा आणि आपल्याला परिवर्तनाच्या दिशेने सगळ्यांना पाऊल टाकायचं आहे. परिवर्तन झाल्याशिवाय आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होणार नाहीत. आणि परिवर्तन हे एकट्या दुकट्याचं काम नाही. एवढ्या मोठ्या प्रचंड ताकदीसमोर माझ्या एकट्याचं तर मुळीच नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांचा सहभाग या परिवर्तनाच्या लढाईमध्ये असावा असे आपल्या सगळ्याला विनंती करतो आणि इथंच थांबतो. नमस्कार.